नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक मॉर्निंग. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा एक प्रश्न आला होता की मल्टीप्लायरचा डेमो कसा घ्यायचा. एकदम सोपी पद्धत आहे. जे पण आपलं क्षेत्र आहे, सपोज आपल्याकडे 1 एकर आहे, अर्धा एकर आहे, 20 एकर आहे किंवा 100 एकर आहे, त्यातील पहिलं तुम्ही तुमचं जे क्षेत्र आहे त्यातलं अर्ध क्षेत्र जे निवडायचं आहे. सपोज 1 एकरचा तुमचा ऊस असेल तर अर्धा एकर, जर तुमचं 2 एकर असेल तर त्यामधील 1 एकर पीक आपल्याला निवडायचं आहे. एकच पीक एकाच हंगामातील त्याच्यामध्ये अर्ध्या पिकामध्ये आपण मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करू शकता. त्या तंत्रज्ञानाचा वापर केल्याच्या नंतर तुम्ही आमचे शास्त्रज्ञ जे आहेत दर गुरुवारी तुमच्याशी संवाद साधणार आहेत, तर त्याबरोबर तुम्ही प्रश्न उत्तर घेऊ शकता किंवा तुम्हाला जर त्याच्यामध्ये सोडण्याविषयी का आणखी अडचणी असतील, माहिती हवी असेल तर आम्ही तुमच्याबरोबर कॉन्टॅक्टमध्ये आहोतच. या दोन्ही गोष्टीनुसार आपण तिथं ट्रीटमेंट करणार आहेत. आणि अर्धा एकरवरती आपल्या 8 दिवसात ते 15 दिवसात, छोटी पिकं असतील तर 8 दिवस, फळबागा असतील तर 15 दिवसामध्ये आपल्याला बदल दिसेल. आणि जो बदल दिसेल त्यानुसार आपण आपली जी काही 20 एकर, 25 एकर जी काही मोठी शेती असेल, 100 एकर, 200 एकर, तिथे हे वापरू शकता. याची सुरुवात जी आहे ती 1 एकर पासून जरी केली तरी चालेल. Thank you.